नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण तिळाची वडी बनवत आहोत आणि तिळाची वडी बनवण्याची जगातील सगळ्यात सोपी पद्धत पाहत आहोत. या पद्धतीने जर तुम्ही बनवाल किंवा तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा तुमची ही तिळाची वडी एकदम परफेक्ट होणार. यासाठी आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही किंवा गूळ वितळून अजिबात घ्यायचा नाही. तर ही खूप सोपी पद्धत आहे आणि विशेष म्हणजे महिनाभर टिकते ही तिळाची वडी. 10 मिनिटात तयार होते आणि मऊ खुसखुशीत तेवढीच तयार होते. वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी भरपूर टिप्ससहित शेअर केलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर आज आपण हळदी कुंकू स्पेशल तिळाची वडी बनवत आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर सगळ्यात पहिलं पॅन गरम करून घेतला आहे. आता या पॅनमध्ये आपल्याला एक वाटी तीळ घालायचे आणि शक्यतो तीळ आपल्याला इथे बिना पॉलिशचेच घ्यायचे आहेत, गावरान घ्यायचे आहेत, म्हणजे वडीसुद्धा चवीला छान लागते. आता आपल्याला एकदम कमी गॅसवर हे तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि सतत हलवत चांगले भाजायचे आहेत. जेवढे तीळ चांगले भाजले जातील तेवढीच वडी आपली चवदार तयार होते. त्यासाठी आपल्याला कमी गॅसवर सतत हलवत हे तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता तीळ चांगले भाजले गेले आहेत, याचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आणि हे तीळ थंड होण्यासाठी असेच ठेवायचे आहेत. तीळ थंड होत आहेत तोपर्यंत आपल्याला पुढची कृती करून घ्यायची आहे. आणि ज्या ताटामध्ये आपल्याला वडी बनवून घ्यायची आहे त्या ताटाला आपल्याला व्यवस्थित तूप लावून घ्यायचे, म्हणजे वडी आपली ताटाला अजिबात चिटकणार नाही. त्यासाठी व्यवस्थित ताटाला तूप लावून घ्यायचे. तर ताटाला तूप लावून घ्यायचं काम आधीच करून घ्यायचं आहे. ताटाला व्यवस्थित तूप लावून झालेलं आहे. आता आपल्याला पुढची कृती करून घ्यायची. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. भाजलेलं तीळ थंड करून घेतलेलं मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले. आता हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेले, पण मिक्सरमधून आपल्याला एकदम बारीक याची पावडर तयार करून घ्यायची नाही. तर तुम्ही पाहू शकता तीळ हे मी आबडधोबड असं हे बारीक करून घेतले आहे. एकदाच याची आपल्याला मिक्सरमधून अशी पावडर तयार करून घ्यायची नाही. तर आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर गूळ किती घालायचा, तर इथे ज्या वाटीने आपण तीळ घेतलेले आहेत त्याच वाटीने एक वाटीसुद्धा गूळ घ्यायचा आहे. गूळ आपल्याला फोडून घ्यायचा आणि हे दोन्ही एकत्र मिक्सरमधून चांगलं बारीक करून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं हे मी बारीक करून घेतलेले आणि आपल्याला याची लगेचच वडी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी परत पॅन गरम करून घेतलेला आहे. आता या पॅनमध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला गूळ आणि तिळाचं जे मिश्रण आहे बारीक करून घेतलेलं ते घालून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण आपल्याला पॅनमध्ये घातलं की लगेचच गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची. एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे सतत हलवत परतून घ्यायचं आहे. यामध्ये दुधाचा किंवा पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. सतत हलवत आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही हे मिश्रण मीडियम गॅसवर किंवा फुल गॅसवर परतून घेतलं तर वडी मात्र तुमची व्यवस्थित होणार नाही, तुमची वडी बिघडेल. त्यामुळे काय करायचं आहे, आपल्याला कमी गॅसवर आपल्याला हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ परतून घ्यायचं नाही, अगदी थोड्या वेळासाठी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
तर हे बघा, जसे जसे आपण हे परतत जाल तसे तसे हे मेल्ट व्हायला लागते आणि या मिश्रणातला गूळ वितळला जातो, मेल्ट होतो. त्यामुळे या मिश्रणाला व्यवस्थित बाइंडिंग येते आणि व्यवस्थित या मिश्रणाला बाइंडिंग आली की आपली वडीसुद्धा खूप छान तयार होते. तर बघू शकता, या पद्धतीचं मिश्रण असायला हवं वडी बनवण्यासाठी. इथे आपले हे मिश्रण तयार झालेले आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला या ताटामध्ये घालून घ्यायचं आहे. आधीच आपण या ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे, वडी बनवण्यासाठी व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. आता मी इथे चमच्याच्या मदतीने या पद्धतीने याला आकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला याला पूर्ण प्लेन आकार यावा, व्यवस्थित आकार यावा म्हणून इथे मी वाटी घेणार आहे किंवा ग्लास किंवा फुलपात्राच्या मदतीने आपल्याला एकसारखं हे करून घ्यायचं आहे. तर बघू शकता, मी वाटीच्या मदतीने एकसारखं हे प्लेन करून घेत आहे. मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला याला अर्ध्या तासासाठी असं ठेवायचं आहे फ्रीजमध्ये आणि फ्रीजच्या बाहेर 2 तासासाठी हे असंच ठेवायचं आहे सेट होण्यासाठी. तरी ते आपले 2 तास झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण लगेचच वडी कट करून घेऊया. तर पाहू शकता, सहज वडी कट होत आहे आणि ही वडी अजिबात ताटाला चिटकलेली नाही, कारण आपण तूप लावून घेतलेलं आहे आधीच ताटाला. मस्त अशी आपली ही वडी तयार झालेली आहे. चौकोनी आकारात इथे मी कट करून घेतलेली आहे. बघा, खुसखुशीत अशी दिसायला सुद्धा ही छान झालेली आहे. मौसूद ही वडी तयार होते. तर आहे ना एकदम जगातील सगळ्यात साधी सोपी पद्धत तिळाची वडी बनवायला. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी या पद्धतीने जर बनवली ना तर अजिबात बिघडणार नाही, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. खूप सोपी आहे ही तिळाची वडी बनवायला. तर तिळगुळाची वडी तुम्हाला ही कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि यावर्षी हळदी कुंकाला तिळगुळाची वडी ही नक्की करून पहा. बिनपाकाची तिळाची वडी, इथे पाक बिघडण्याची अजिबात तुम्हाला भीती वाटणार नाही. मस्त अशी ही तिळाची खुसखुशीत वडी तयार होते. आणि ही तिळाची वडी बनवण्यासाठी जास्त तामझाम करावं लागत नाही, पाक बनवायचं टेन्शन नाही आणि ही तिळाची वडी महिनाभर टिकते, 10 मिनिटात तयार होते, पटकन तयार होते. त्यासाठी हळदी कुंकवाला जरूर बनवा ही तिळाची वडी. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया अशा तुमच्या आणि माझ्या आवडत्या जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.